चाचा, बकस था था हो बसर बद्दल काय बोला सर आता काय आता त्याच्यावर काय बोलेल एवढं कमीच आहे पण काय म्हणतात त्याचाच आशीर्वाद त्याचा आशीर्वाद आहे हो देवाचा आशीर्वाद आहे ना त्याचा असतं आधी गाडीवर आहे ना बाकीचे पण असतो की असा काही विषय नाही फोन आमचा असतोच आमचा मामा दुश्मन कोणच नाही दुश्मन नाही आपल्याला येईल तेव्हा माणूस चांगला त्याचं काहीच वर नाही काय माणसाने वाटतं का माणसाने त्यांचा विषय नाही काय बी म्हणणार काहीतरी झाले म्हणून त्याच्या गाड्या काय काय नाही दोघांचा संबंध चांगला येते त्या दोघांचा काही वाद नाही झाला सगळं चांगलं असते फोन नाही बोलतो फोन बिन आमचा असतो असं काही नाही आमचं माणसाला वाटतं का वेगळं काही माणस आहे पण त्यातून राहतला मागच्या वासराला आशीर्वाद आहे त्याच्या त्याच्या आशीर्वादामुळे त्याची गाडी तुम्हाला पळायला भेटली अको ड्राइवर भेटले पण इच्छा आहे ना प्रत्येकाची पण आपण बसवायचं आता अकोला पळवायला आता बसवायचं अकोला राजा नमस्कार त्याच्या काय सांगाल झाला राजांना गाडी पळवली आज एक नंबर झाला म्हणजे आनंद झालाय मोठा काल वसरू बस आज आणखी कि बसरा आपला एक नंबर केला त्याच्या अक्को ड्रायव्हर आता म्हटलं की एवढा मोठा ड्रायव्हर असून पण आपल्याला पण येते अडचणी काय झालं आपल्या खोंडानं पाडला दात दात पाडले मग आम्ही एक महिनाभर आराम दिला खोंडाला मग पायऱ्याला पण ह्याला मागितलं त्याला मागितलं आज करू उद्या करू सोयाचं मग मागा अड्डा होता त्या सातवाड्याचा अड्डा होता त्या अड्ड्या दाखवला मी म्हटलं आईला आपल्याला खोंडाला कुठला तरी बैल आपण घालूया म्हंटल तर तो मला आहे आपल्याकडं बैल मग आपण कोणा चेंडूवर हा चेंडू चेंडू हा चेंडू त्याचा घातला कुठल्या मैदाना राहिला निवरेला हा तिथं जे खोंड जे फायनल राहिलं तिथनं आज पट राजाबाद विशेष नाही काय का नाही आणि त्याची गाडी हा आलो तरी असं आवाज म्हणत नाही पण नाही नाही तो का नाही गाडी म्हणजे मी हा नाही कोणाला एकतर आणतो पण की श्वास आपला आहे ते आपल्या मित्र आपला म्हणून म्हणजे तुम्ही ड्रायव्हर पण म्हणजे आता ड्रायव्हर एक मोठा ड्रायव्हर पण गाडी होती त्याच्या प्रत्येकाला चान्स देते मोठं मोक होत म्हणून आपल्याला आज गाडी दिली आपल्याकडे बघून काय आपल्याकडे बघून त्यानं म्हणलं असेल त्याच्यात म्हणाला माहिती आपण मैत्री कवा हे नाही केलं नाही कवाच नाही फक्त शब्द टाकला गाडीचं नावा सांगतो त्यानं मला कालच म्हणलं उद्या पावाय चालते फक्त आता आज आता ती पप्पूजन आमची <coughs> गाडी एखादंच होती बरं का गाडी हाततो त्याची पप्पूजी आणतो मला एक जण म्हणला अरे तो हातो या म्हणला ना पप्पूला म्हणला हो तिनं झांटली आज ती गाड्या असून आपल्यात हाना बसला असतो फक्त प्रेम नाही माणसाने माणसाने वाटायचं माहित आहे का ती गाड्या हानायच नाही हो आकू मग हिव हांतू का नाही करतो नाही पण मला विश्वास आहे ना आखू तो झान म्हणले तुमचं तुम्हाला विश्वास आहे का काय म्हटलं आपण बसलो वीर आपण गावा ही केलं नाही चर्चाला शब्द दिलाय ना तर त्याची नमस्कार नमस्कार कशी गाडी पाहिली काय काय सांगा राजाबद्दल बोपलू चर्चांचा राजा चर्चा बदल पाहिला बद्दल सांगायला कमीच आहे चर्चा आपल्याला गाड्या हा नाही बोलावतो प्रत्येक मैदानात तीच आपलं मोठं हे म्हणा एवढं मोठं ड्रायव्हर आहे की नाही चांगला कोण बघा काल दोन फेर पण आज एक नंबर केला मी त्याला सुरुवातीपासून बघितलंय मी जसा बघितलं असं तो एडाच खोंड आहे ना पहिल्यापासून तो टॉपला बघतो या कस असतं बॅडलं का असतं परत दिवसात फंडाला बैल कोण देत नव्हत बैल पळना आम्ही आम्ही स्वतः बैल दिला बैल गुलाला ताणला आणि तिथून अवसर लागला पर त्याच दिवस येतात म्हणजे संयम आता खेळ संयम थांबला तर सगळं आज बबलूच्या एवढं मोठ्या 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 गाण्या नाही काय सांगा त्यांच्याबद्दल त्याच्याबद्दल सांगायला म्हणजे कसं या क्षेत्रात त्यानं संयम थांबला त्याच्यामुळं टीव्हीत पावत्र केला त्याच्या मागा आम्ही बी चालवतो त्याच नाव एवढं मोठं त्याच्याबद्दल काय बोलायला असं बरोबर म्हणता तुम्ही एवढं मोठं ड्रायव्हर आपल्याला का पहिल्या गाडीच्या त्यांच्या पाहिलं बसायचं तिथे ना तेव्हा म्हणजे आपली त्याची दुसरी लय दिसायची आहे त्यानं म्हणजे मन मोकळे पाणी आपल्या हातात बोल त्याचा हा नाही म्हणजे काय न बघता डायरेक्ट आपल्याला फोन केला काय मला सांगा तसाच नंबर होतो का मन मोकळे पाण्यानं होतो की एकामे फक्त पाहिला पैसे म्हणजे ही नाही झालं पाहिजे मन मोकळेपणाने पाण्याने एकामेकाचा पायरा झाला की नंबर होतोच म्हणजे मनात कुठली शंका नाही बाळायला पाहिजे म्हणताय का म्हणजे अकोल दिला पळून पळवते त्याच्या हिशोबाने काल म्हणजे ऐकाय की आता एम एम नानांना बैल दिला म्हणजे काय म्हणजे बैल त्यांना दोस्ती तरी दिला आज बैल हिथं पावत काल तरी काल दिला म्हणजे माणूस की आहे त्याच्यापाशी म्हणून तिने बैल दिला चाचन जेवढं केलं ती माणूस कडे जाईन जेवढं आणि आज पावतो कोणी एक रुपया न घ्या कोणावर पावला म्हणजे कधी व्हाय की नाही आवाज नाही मी चाचण्या पायऱ्याला तर अडचण येतच नसत त्याच्यामुळे पायऱ्याला अडचण येते त्या येते आता आज दे एक नंबर केला तरी एक नंबरला बैल कोण म्हणणार नाही की एक नंबर केला बैल देतो म्हणून काही क्षेत्र आता बदलले कॉम्पिटिशन मोडले ना पैशाचं झालं क्षेत्र माणसाच नाही राहिले माणूस की सगळं संपलं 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 चॅत च्या बघतो आता कसं आहे त्याच्या नावासाठी बैल आज काय देतात म्हणजे आणि त्यात कोणी बी पडतो आपल्याला म्हणून बैल आता फक्त आपल्याला अजून अडचण आली पायऱ्याला पण असतेच बॅडल्या मध्ये बैलाच म्हणजे दात लावला खंडानं बैल बसून होता तरी कोण बैल देत नव्हतं मला एक दिवस म्हणला आपल्याला बैल आपण बैल चच्यावर गेला म्हणजे एवढं मोठं शरीर ड्रायव्हर मोठ्या मोठ्या गाडीवर पळून पण त्याला बैल म्हणजे देत होती पण अडचणी अडचणी ल त्यामुळे बाग्यात एवढं मोठं ड्रायव्हर ना